छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आंतरराज्यीय अवैध हत्याराच्या तस्करीसाठी पोलिसांना वॉन्टेड असलेल्या उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील हातमपुराचा रहिवाशी राजू जयप्रकाश वयवर्ष तीस याला महाराष्ट्राच्या सीमेलगत असलेल्या बुऱ्हाणपूर येथील पोलिसांनी अटक केल्यानं एकच खळबळ माजली आहे. धारणी तालुक्याच्या सीमेजवळच्या पाचोरी, जिल्हा बुऱ्हाणपूर बनावटीच्या अठरा पिस्तुली तथा चौदा मॅगझिन आणि एक मोबाईलसह एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजारांचे साहित्य मध्य प्रदेश पोलिसांनी पकडल्यानं आंतरराज्यीय अवैध तस्करीचा खुलासा झालाय. सहा एप्रिल रोजी मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील खकनार गावाजवळच्या कुंडियानाला फाट्याजवळ पोलीस अधीक्षक देवेंद्र पाटीदार तथा S D P O Nepanagar Nirbhay Singh Alawa यांच्या मार्गदर्शनात खकनारचे ठाणेदार अभिषेक जाधव यांनी सरळ कारवाई करून अठरा पिस्तुली व चौदा मॅगझिनसह राजू वाल्मिक याला अटक केली आहे. पोलिसांनी प्राप्त माहितीनुसार कारवाई यशस्वी केली आहे. मेळघाट आणि बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूरच्या सीमेला लागूनच असलेल्या पाचोरी गावात वर्षानुवर्षापासून अवैधपणे बंदुकी, पिस्तूल, देशी कट्टे, मॅगझिन, सुरे व तलवारी बनवण्याचे अनेक कारखाने चालतात. वेळोवेळी बुऱ्हाणपूर पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केलेली असताना आंतरराज्यीय सीमेवरील सातपुडा पर्वताच्या मधोमध अवैध शस्त्रे बनवणे काही थांबले नाहीये. गावातील सिकलीगरांचे पुनर्वसन सुद्धा करून शासनानं पाहिलं, मात्र अवैध व्यवसाय सोडायला ते तयार नाहीत. सात एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक पाटीदार यांनी माहिती दिली. आरोपीने शस्त्र पाचोरी येथून अरविंद सिंग राजपाल सिंग सिकलीगरकडून विकत घेतल्याचं बयान दिलंय. पोलिसांनी अरविंदचा तपास सुरू केलाय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या अगदी सीमेवरच अवैध शस्त्र निर्मितीचे कारखाने पाचोरी गावात सुरू असल्यानं सावध राहणं आवश्यक आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.
इसी क्रम में थाना खकनार अंतर्गत एक राजू पिता जयप्रकाश करके है, निवासी हातमपुर शेखपुरा, जिला बिजनौर का रहने वाला है। एक अवैध शस्त्रों की खरीद फरोख्त के लिए बुरहानपुर में आया था। पुलिस ने अपने सूचना तंत्र के माध्यम से हाथ लगाई थी, उसको पुलिस के द्वारा पकड़ा गया। उससे अठारह अवैध पिस्टल, चौदह मैगजीन जो खाली एक्स्ट्रा और मोबाइल जब्त किया, करीब चार लाख का मशरूका जब्त किया है। इसमें एक अरविंद पिता राजपाल सिकलीगर का भी नाम आया, जिसने इसको दी थी, उसके भी हम गिरफ्तारी शीघ्र ही प्रयासरत हैं। जिसने इसको भेजा है उसके बारे में वेरीफाई कर रहे हैं। ये पूरी एक सराहनीय कार्रवाई है और इस कार्रवाई में हमारे एडिशनल एस पी भरत सिंह कन्नौज, एस डी ओ निर्भय सिंह अलावा, थाना प्रभारी अभिषेक यादव और जो उनकी पूरी टीम है उसकी बहुत ही सराहनीय भूमिका रही है। निश्चित रूप से प्रभावी कार्रवाई और आगे भी हमारी अवैध शस्त्रों पर कार्रवाई जारी रहेगी।